प्रश्न पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? पर्याय आहे A Ahmedabad, B Mhow, C Amravati, D Indore. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी महू. प्रश्न दुसरा, बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेल्या पहिल्या वर्तमानपत्राचे नाव काय होते? पर्याय आहे ए समाजसुधारक, बी क्रांतिज्योत, सी मूलनायक, डी नवशक्ती. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी मूलनायक. प्रश्न तिसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील रामजी मालोजी आंबेडकर हे सैन्यात कोणत्या पदावर होते? पर्याय आहे ए कर्नल, बी सुभेदार, सी लेफ्टनंट, डी कॅप्टन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी सुभेदार. प्रश्न चौथा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला? पर्याय आहे ए एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, बी एकोणीसशे नव्वद, सी एकोणीसशे पंच्याऐंशी, डी एकोणीसशे ब्याण्णव. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी एकोणीसशे नव्वद. प्रश्न पाचवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? पर्याय आहे ए उत्तर प्रदेश, बी मध्य प्रदेश, सी महाराष्ट्र, डी छत्तीसगड. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मध्य प्रदेश. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकमेव पुत्राचे नाव काय होते? पर्याय आहे A Ashok, B Yashwant, C Amit, D Sunil. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी यशवंत. प्रश्न सातवा, बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्रीचे नाव काय होते? पर्याय आहे A Yeshubai, B Bhimabai, C Savitabai, D Lalitabai. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी भीमाबाई. प्रश्न आठवा, बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेवर कोणत्या भागातून निवडून गेले होते? पर्याय आहे A Mumbai, B Uttar Pradesh, C Bengal, D Punjab.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, बंगाल. प्रश्न नववा, रमाबाईंनी त्यांच्या सोन्याच्या बांगड्या का विकल्या होत्या? पर्याय आहे ए, बाबासाहेबांचे शिक्षण खर्च भागवण्यासाठी, बी, वसतिगृहातील गरीब विद्यार्थ्यांसाठी, सी, कौटुंबिक दैनंदिन खर्चासाठी, डी, पुण्याच्या सत्याग्रहासाठी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए, बाबासाहेबांचे शिक्षण खर्च भागवण्यासाठी. प्रश्न दहावा, रमाबाई आंबेडकर यांचे निधन कोणत्या वर्षी झाले? पर्याय आहे ए एकोणीसशे एकतीस, बी एकोणीसशे बेचाळीस, सी एकोणीसशे तीस, डी एकोणीसशे तेहतीस. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए एकोणीसशे एकतीस. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोणत्या गोष्टींचे शिल्पकार मानले जाते? पर्याय आहे ए सामाजिक समतेचे, बी भारतीय राज्यघटनेचे, सी शैक्षणिक क्रांतीचे, डी कृषी धोरणाचे. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.